स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवल्या आहेत रक्षाबंधनसाठी स्पेशल नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी म्हणू शकता. ही बर्फी अजिबात चिपचिप होत नाही, एकदम खुसखुशीत अशी होते आणि ही बर्फी बनवायलाही तेवढी सोपी आहे. चला तर मग पाहूया ही बर्फी किंवा नारळाच्या वड्या कशा बनवायच्या. तर नारळाच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे एक ओलं नारळ घेतलेला आहे. ओलं नारळ फोडून त्या नारळावरच्या वरचा काळसर भाग जो असतो तो काढून त्या नारळाचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आणि हे नारळाचे तुकडे वाटीने मोजून घेतले तर दीड वाटी आहेत आणि वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम आहेत. तर दोनशे ग्राम नारळाच्या तुकड्यासाठी एकशे ऐंशी ग्राम साखर घ्यायची आहे आणि वाटीने मोजली साखर तर पाऊण वाटी साखर आहे. ज्या वाटीने मी नारळाचे तुकडे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने साखर मोजून घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये सुद्धा मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये दूध घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी नारळ मोजून घेतलं, साखर मोजून घेतली, त्याच वाटीने एक वाटी दूध मी सकाळचं गरम केलेलं दूध काढून ठेवलेलं होतं आणि या दुधावरची साईसुद्धा मी या दुधामध्ये काढून ठेवलेली होती. असं साईसकट दूध घट्टसर असलं ना नारळाच्या वड्याला किंवा नारळाच्या बर्फीला खूप छान चव येते. आता हे सर्व मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्तही बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर इथे बघू शकता मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची किंवा मग एखादा नॉनस्टिकी पॅन घ्यायचा. त्याने काय होतं, हे मिश्रण करपत नाही आणि व्यवस्थित शिजतं. आता हे मिश्रण शिजवण्यासाठी गॅसची फ्लेम खूपच कमी ठेवायची आहे. तर मी इथे कढई व्यवस्थित गरम करून घेतली आणि त्यानंतर खूप मंद आचेवर हे मिश्रण शिजवून घेत आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला येत असेल, कारण की मी ज्या रूममध्ये बसते त्या रूमच्या खिडकीच्या बाजूला झाड आहे आणि गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये आमच्या खूप पक्षी येतात दिवसभर आणि दिवसभर असाच पक्ष्यांचा चिवचिवाट असतो. त्यामुळे व्हॉइस ओव्हर करताना कधी पण पक्ष्यांचा चिवचिवाट माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला येत असेल. तर बघा इथे अशा पद्धतीचं हे मिश्रण शिजवून झालेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण तरीसुद्धा या मिश्रणामध्ये बर्फी सेट होणार नाही. तर त्यासाठी काय करायचं, इथे तीन चमचे मिल्क पावडर घालायचं आहे. इथे मी मोठ्या आकाराचा चमचा घेतलेला आहे किंवा मग दहावाला मिल्क पावडरचं पॅकेट भेटतं दुकानामध्ये, तेवढं दहावाला पॅकेट यामध्ये घातलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला मिल्क पावडर नसेलच घालायचं तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा बर्फी सेट होऊ शकते. पण हे मिश्रण शिजवायला जास्त वेळ लागतो आणि हे मिश्रण घट्ट व्हायला थोडासा अजून जास्त वेळ लागतो. आणि मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, या बर्फीला अजून छान चव येते. आता या बर्फीमध्ये मी वेलची पावडर घातलेली नाही, तर मी वेलची पावडरसुद्धा घालायची इथे गरज नाही, कारण की इथे आपण मिल्क पावडर घातलेला आहे, घट्ट दुधाची साय होती दुधामध्ये तेही घातलेलं आहे आणि अजून ओल्या नारळाचं सुद्धा एक आपला स्वतःचा वेगळा टेस्ट असतो, वेगळी चव असते ओल्या नारळाची, त्यामुळे ही ओल्या नारळाची बर्फी खूप छान होते. आता इथे यामध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घालत आहे. तर तूप यासाठी घालायचे की बर्फी छान खुसखुशीत होते, अजिबात चिकट होत नाही, त्यामुळे इथे मी एक चमचाभर साजूक तूप घालत आहे आणि साजूक तुपामुळे सुद्धा अजून छान चव येते बर्फीला. तूप घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता बर्फी सेट होण्यासाठी हे मिश्रण तयार झाले की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, जो चमचा उलथणी आपण जे काही घेतलेलं असेल ना ते या मिश्रणामध्ये अशी उभी करून पाहायची उलथणी. तर उभी होत असेल उलथणी तर हे मिश्रण बर्फी सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे आणि मग उलथणी पडत असेल खाली तर अजून थोडा वेळ हे मिश्रण शिजवून घ्यायचं. तर इथे उलथणी व्यवस्थित उभी राहिलेली आहे, अजिबात पडलेली नाही खाली, तर हे मिश्रण अगदी बरोबर आहे. आणि दुसरी एक पद्धत आहे मिश्रण चेक करण्याची. थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर हातावर गोळा करून पाहायचा. तो गोळा हाताला चिटकत नसेल तर हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे बर्फी सेट करण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही हे मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही, छान गोळा तयार झालेला आहे अगदी पेढ्यासारखा. तर हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे तयार. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण खाली उतरून घ्यायचं. नारळाच्या वड्या सेट करण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली, त्या प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित वड्या तयार करण्यासाठी थापून घ्यायचं. आपल्याला हवे त्या आकारामध्ये वड्या तयार कराय करून घ्यायच्या, तर त्यासाठी मिश्रण थापून घ्यायचं. मी इथे चौकोनी आकारामध्ये मिश्रण थापून घेत आहे. मिश्रण जर जास्त असेल तर तुम्ही पूर्ण प्लेटभरसुद्धा थापू शकता किंवा मग तुमच्याकडे चौकोनी डबा असेल तर डब्यामध्ये हे मिश्रण तुम्ही सेट करायला ठेवू शकता. बघा, हे मिश्रण थापत असतानाच कळतं की हे मिश्रण किती व्यवस्थित तयार झालेलं आहे, परफेक्ट तयार झालेलं आहे वड्या बनवण्यासाठी. जर तुमच्याकडून हे मिश्रण पातळसर झालं तर त्यामध्ये एक दोन चमचे अजून मिल्क पावडर घालायचं, त्यामुळे मिश्रण लवकर घट्टसर होतं आणि वड्या छान सेट होतात. आणि वरून हे मिश्रण प्लेन होण्यासाठी मी एका वाटीने प्लेन करून घेतलेलं आहे. हे मिश्रण व्यवस्थित थापून झाल्यावर पाच मिनिटांनी वड्या कट करून घ्यायच्या. मिश्रण थंड झाल्यानंतर वड्या व्यवस्थित कट होत नाहीत, तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हलकं गरम असतानाच वड्या कट करून ठेवायच्या. आणि वड्या कट करून झाल्या की त्यावर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावायचे. ड्रायफ्रूटचे छोटे छोटे कतरण म्हणा, पिस्त्याचे, बदामाचे किंवा मनुके अशा पद्धतीने. तर मी इथे बदामाचे थोडे थोडे कतरण, थोडे थोडे काप लावलेले आहेत. आता या वड्या पंधरा ते वीस मिनिटासाठी अशाच ठेवायच्या, फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या, अशाच लवकर सेट होतात ह्या. तर बघा, पंधरा ते वीस मिनिटानंतर मी वड्या तुम्हाला दाखवते काढून. एक एक वडी अगदी मोकळी झालेली आहे. बघू शकता तुम्ही वड्या किती छान झालेल्या आहेत, खूपच छान सेट झाल्यात आणि चिपचिप अजिबात नाही, प्लेटला अजिबात वड्या चिटकलेल्या दिसणार नाहीत तुम्हाला. बघू शकता तुम्ही अगदी सुटसुटीत वड्या झालेल्या आहेत. मी सांगितलेले साहित्याचं प्रमाण आणि बनवण्याची स्टेप व्यवस्थित फॉलो केली तर वड्या अशाच होतील बघा तुमच्या.
आणि जरी वड्या पातळ झाल्या तर काय करायचं, मिल्क पावडर घालायचं त्यामध्ये थोडंसं, लवकर वड्याचं मिश्रण घट्ट होतं आणि अशा पद्धतीने वड्या छान खुसखुशीत होतात. तर बघा किती सोप्या आहेत ना या नारळाच्या वड्या आणि खूपच झटपट होणाऱ्या आहेत आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणाऱ्या अशा नारळाच्या वड्या आहेत, एकदम छान खुसखुशीत अशा. आणि या वड्या मी केळीच्या पानावर ठेवलेल्या आहेत बघा, त्यामुळे वड्या अजूनच सुंदर दिसत आहेत. तेवढ्याच वड्या ह्या खायलासुद्धा खूप छान खुसखुशीत आणि टेस्टी झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते, बघा किती छान झालेल्या आहेत. तर ह्या खूप छान खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत, अजिबात चिपचिप झालेल्या नाहीत आणि एकदम अशा घट्ट पण झालेल्या नाहीत, खूप मऊसूद आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशाच नारळाच्या वड्या तुम्हीही रक्षाबंधनला बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील अशा छान छान रेसिपी. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.